भगवानगडाची जी मुलं आहेत ही बाहेरून येऊन तयार, मला याचं इतकं वाईट वाटतंय. संपूर्ण महाराष्ट्रातली मुलं आहेत ती. जो गाणारा मुलगा आहे तो साताऱ्याचा आहे. आणि समाज वगैरे काही नाही बरं का, तुमच्या डोक्यात कोणीतरी भरवलेलं आहेत. सगळ्या समाजाची यू पी सीचे एम पी सीची मुलं आपण गडावर आहेत, लायब्ररी आहेत. फक्त गडाला नावं ठेवण्यासाठी गडाला जातीवादी ठरवू नका, डोक्यातली घाण काढून टाका. जातीवाद करून फायदा घेणारे दुसरे असतात राजकारणी, वारकरी नसतात. जे एकोणीस मुलं आले त्यातला दहा मराठा आहे जो एम पी सी पास झाला आणि गडावर राहून पास झालेला आहे. आणि सगळ्या समाजाच्या मुलांना महंत केलंय. अभ्यास करून बघा, आमचं भालगाव असेल, मिडसांगवी, पुढच्या वर्षी सप्ताह आहे मिडसांगवीला, मच्छिंद्रनाथ गडाचा सप्ताह आहे, सगळ्यांनी तिथेही चांगल्या पद्धतीने हजेरी लावा, कुठेही जा. आणि आता नवीन भगवान बाबांचे आवडते एक शिष्य होते सुदर्शन महाराज, ते येऊन गेले, थकलेले आहेत सुदर्शन महाराज खाडे, पाटण सांगवीला सांगवीला त्या ठिकाणी आमचे काशीनाथ महाराज टोपे महंत होत आहेत पुढं. म्हणून जे डोक्यात घाण बसली ना तुमच्या, जातीवाद वगैरे, ते काढून टाका. सगळ्या समाजाची मुलं आहेत, सगळ्या पद्धतीची मुलं आहेत, गडावर एकोप्याने राहतात. आमच्यात खडे टाकू नका. ज्यांचं कल्याण करायचंय त्यांनी या. हा वारकरी संप्रदाय आहे, जातीपातीच्या पलीकडचा संप्रदाय आहे. पण दुसरा एक शब्द सांगताना सांगून जातो, गडाची छेडखानी करू नका. भगवान बाबा जेव्हा पाहतात ना तेव्हा आईच्या डोळ्यातून आलेलं प्रेम पाझरतं असं दिसतं, पण ते जेव्हा मारतात ना त्या काठीचा आवाज येत नाही, पण जीवन उद्ध्वस्त होतं. हजार लोकांनी पाहिलेले आहेत महाराज. ज्ञानोबरायांचे कृपांकित भगवान बाबा संत आहे, जिथं जातीवाद नाही काय नाही, सगळी मुलं शिकतात. अशा ठिकाणी आपण जातीवाद करू नका.